नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील चाळीस तालुके आणि इतर एकशे एकवीस तालुक्यासाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी तुम्ही पीक कर्ज काढला असेल तर त्याला वसुली स्थगिती करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ व दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या चाळीस तालुक्यामध्ये तसेच इतर तालुक्यामध्ये एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या स्थगिती करणे याबाबत हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आपण आता शासन परिपत्रक पाहूया. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात महसूल व वन विभाग, मदत व पुनर्वसन यांच्यामार्फत राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच या तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यामध्ये ज्या महसूल मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत सरासरीच्या पर्जन्याच्या पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान सातशे पन्नासपेक्षा मिमीपेक्षा कमी झाले आहे, अशा एकूण एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून दुष्काळ भागात उपाययोजना व सवलती लागू करण्याबाबत निर्देश देण्यात आले होते. आता या परिपत्रकाद्वारे सूचित करण्यात येते की या ठिकाणी नमूद केलेल्या शासन निर्णयान्वये राज्यातील चोवीस तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा व सोळा तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला असल्यामुळे तसेच संदर्भाहीन या ठिकाणी नमूद केलेल्या शासन निर्णयान्वये एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खरीप दोन हजार तेवीस हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीची स्थगिती व अल्पमुदत पीक कर्जाच्या मध्यम मुदत कर्जाचे पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने व्यापारी बँकांनी, सार्वजनिक बँका, खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँक, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता खरीप दोन हजार तेवीसच्या हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीच्या दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस असल्याने वरीलप्रमाणे बाधित तालुक्यामध्ये जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन खरीप दोन हजार तेवीसच्या हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकाच्या सतरा दहा दोन हजार अठरा रोजीच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात यावे असं सांगण्यात आलेलं आहे. तसेच खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस दुष्काळकरता घोषित केलेला असल्याने दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून अंमलात येतील व शासनाने हे आदेश रद्द न केल्यास पुढील सहा महिन्याच्या कालावधीसाठी लागू राहतील. त्या अनुषंगाने राष्ट्रीयीकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका, संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यास चॅनलला सबस्क्राईब करा.